लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. तर लाडक्या बहिणींना डबल हप्ता आज तीन हजार रुपये जमा. बँकमध्ये तुफान गर्दी, फक्त पाच बँकेमध्ये आता जमा होणार आहेत. तर सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी घेऊन आलो. तर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता जमा होण्यास सुरुवात, मोठी अपडेट घेऊन आलेलो. तर आता हे पैसे कशासाठी आहेत, सगळ्यांना मिळणार का, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे हप्त्या एकत्र येणार का, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे व तुम्हाला खरोखरच पैसे इथे मिळतील का. तर आता सध्या जे आहे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम तर सोशल मीडियावर जे की व्हायरल होत आहे, तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता डबल. तर आता यामध्ये तीन हजार रुपये खात्यामध्ये सर्वच बँक खात्यामध्ये पैसे इथं येत आहेत. तर आता यामध्ये किती तथ्य आहेत ते आपण सत्य जाणून घेऊया. यामध्ये जे आता जानेवारी आणि फेब्रुवारीचं जे काही खरी माहिती, तर आता सरकारकडून डबल हप्ता देण्याची जे काही कोणताही जे काही इथं घोषणा झालेली नाही आहे. परंतु आता यामध्ये जानेवारीचा हप्ता जे काही अडकलेला होता, तर आता आधार लिंक डी बी टी बरेच जणांचे के वाय सी इथं, त्यामुळे त्यांचे पैसे इथं थांबलेले होते. तर आता जानेवारीचे पंधराशे आणि फेब्रुवारीचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये. किती? तीन हजार रुपये. तर आता यामध्ये डबल हप्ता म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रकारचा बोनस नाही मिळणार आहे, थकीत हप्ता नाही आहे. सर्वांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर त्या पाठोपाठच आता कोणत्या महिलांना तीन हजार रुपये इथं आलेले आहेत, तर प्रामुख्याने जे काही तीन हजार रुपये नेमके जे काही दिसत आहेत, तर यामध्ये जानेवारीचे पैसे न आलेल्या महिलांना, ज्यांना कोणाला जानेवारीचा पैसे इथं आलेले नाही, त्यानंतर ज्यांचं डी बी टी आधी बंद असलेल्या महिला, म्हणजे ज्यांचं डी बी टी पहिलेच बंद पडलेलं होतं, ज्यांचं आधार लिंक नव्हतं, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल पेमेंट पेंडिंग असलेल्या महिलांना, आता यामध्ये जानेवारी पंधराशे आणि फेब्रुवारी पंधराशे तर असे मिळून महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये. तर आता यामध्ये तीन हजार म्हणजे डबल हप्ता नाही, तर थकबाकी म्हणजे राहिलेला मागचा हप्ता. आता यामध्ये जानेवारीचा हप्ता र अडकलेला असेल तर यामध्ये फेब्रुवारीचा पैसे आलेले असतील, तर असे मिळून तुमच्या खात्यामध्ये किती येत आहे, तीन हजार रुपये. हे जे पैसे आहेत ते आता कोणकोणत्या बँक खात्यामध्ये पहिली तर येत आहेत, सर्व राष्ट्रीय व ग्रामीण बँकमध्ये जमा होत आहे. एस बी आय असेल, bank of Baroda, Canara bank, Union bank, Axis bank, I D B I bank, त्यानंतर जे की पंजाब बँक असेल, त्यानंतर इथं central bank, UCO bank, Maharashtra Gramin bank, post office, तर असे जे काही बँक आहे यामध्ये पैसे तर येत आहे. तर तुम्हाला महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये डी बी टी ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. पैसे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे की चालू नसेल, के वाय सी आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे.
तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की ते तपासा. जवळच्या सेतूमध्ये जा किंवा महिला बाल विकास कार्यालयामध्ये चौकशी करा किंवा हेल्पलाईन नंबर. तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्हाला हेल्पलाईन नंबर इथं आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक खुशखबर आहे. तर आता एक आठ एक तर वन एट वन, तर यावरती कॉल करून तुमचे पैसे का आलेले नाही हे तुम्ही चेक करू शकता. पहिल्या व दुसऱ्या आठवड्यामध्ये जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे तर खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. यामध्ये एकाच दिवशी सर्व महिलांना पैसे तर येणार नाही, टप्प्याटप्प्याने पैसे आज उद्या जे की या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत. तर आता वाटप सुरू झालेले जे की जिल्हे आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तर या जिल्ह्यांमध्ये पैसे इथं जमा होत आहे. काय होतं यामध्ये जिल्ह्यांमध्ये पैसे इथं जमा होत आहे. सोलापूर झाल्याच्या नंतर धाराशिव, यानंतर जे ते आपलं लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, यानंतर जे ते आपलं धुळे, नंदुरबार, जळगाव, यानंतर अहमदनगर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून आहात, तुमच्या जिल्ह्यांमध्ये याचे पैसे आले की नाही पहा. यानंतर जे ते आपलं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता पेमेंट पेंडिंग असण्याचे जे काही मुख्य कारणे, कोणत्या कारणामुळे तुमचं पेमेंट इथं थांबते, बँक खाते आधारशी लिंक नसते, डी बी टी लिंक नसणे, आधारवरचं नाव बँक खात्यावरचं नाव मिसमॅच असणे, तुमचं खाते इथं बंद असणे, चुकीची माहिती, तर हे तुम्हाला सर्व दुरुस्त करायचे आहे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तर पाहिजे असेल तर. यानंतर यामध्ये सर्व पुढील टप्पा नियमितपणे जे काही ठरवलेल्या तारखेवर तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता बरेच जणांचे प्रश्न असतील की तर अर्ज झाला, अर्ज झाल्यानंतर तुमचा अर्ज रिजेक्ट का होतो, उद्या म्हणजे काही तथ्य आहे. यामध्ये बऱ्याच जणांचे फॉर्म इथं जे की पेंडिंगमध्ये राहते, काही जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट केले जाते. तर दुरुस्ती अर्ज पुन्हा तुम्ही रिव्हेरिफिकेशन करता येणार आहे, जे की अंगणवाडी सेविकेकडे किंवा तुम्हाला महिला बाल विकास कार्यालयामध्ये संपर्क करा किंवा अंगणवाडी सेविकेशी चौकशी करा. कोणाकडे चौकशी करायचं आहे? अंगणवाडी सेविकेकडे, किंवा तुम्हाला हेल्पलाईन नंबर एक आठ एक या नंबरवरती कॉल करूनसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. सगळ्यांनाच जिल्ह्यात पैसे येतात का? तर आता हो, सर्व जिल्ह्यात इथं पैसे येत आहे. तर आता यामध्ये डिस्ट्रिक्ट वाईज, डिस्ट्रिक्ट, तालुका, गाव याप्रमाणे पैसे येतात. तर आता काही जिल्ह्यात उशीर का होतो? बरेच वेळा काय होते, सर्व्हरचा प्रॉब्लेम राहते किंवा स जे काही लाभार्थ्यांची संख्या जास्ती असते, डी बी टी लिंक नसते किंवा काही सर्व्हरमुळे योजना बंद झालेली नाही, सर्वांना पैसे इथं येणारच आहेत. यामध्ये जे की आता जानेवारीचा हप्ता रखडलेला असलेल्या महिला आणि फेब्रुवारीचा, तर असे मिळून तीन हजार रुपये जे की लाडकी बहीण योजनेचे इथं डी बी टीच्या माध्यमातून जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये आले की नाही. तर.